भूमिपूजनाला विरोध होताना पाहायला मिळतोय, भाजपच्या कार्यकर्त्याकडनं राडा घातल्याचं पाहायला मिळतंय.
मला असं वाटतं ब- दुर्दैवी आहे. अ, विकासाचा विरोध अ, करायचं काही कारण नाही आणि का विरोध होतोय हे आम्हाला लक्षात आलेलं नाही आहे. मग विकास अ, भारतीय जनता पक्षाला नकोय का? सामान्य माणसासाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत अ, त्या संदर्भामध्ये विरोध जर होत असेल तर मला असं वाटतं की अ, त्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
काही दिवसापूर्वीच आपण पाहिले की भारतीय जनता पार्टीला एक पराभव स्वीकारावा लागला, आपला विजय झाला आणि आज आपण आता म्हणलात की आता आपण सत्तेत आहोत असं मला वाटतं. या वार्ड क्रमांक अठरा मध्ये आल्यानंतर तुम्ही अशी प्रतिक्रिया
आता सत्ता पक्षाचे कार्यकर्ते जर विरोध करत असतील तर मग अ, विरोधातले सत्तेत आहेत असंच म्हणावं लागेल.
विकास कामाला विरोध करायला म्हणजे लातूर वेगळ्या वळणावर जाते असं वाटत नाही?
नक्कीच, असं यापूर्वी कधी घडलं नाही आणि लातूरचा ठेका कोणाकडं अ, कोणी दिलेला नाही. लातूर हे लातूरकरांचं आहे, त्यामुळे लातूरकरांच्या विकासाच्या आड येण्याचा हा प्रकार जो आहे हा निंदनीय आहे.
खास करून खास करून लातूरमध्ये जर म्हणलं तर वार्ड क्रमांक अठरा मध्ये आता यापूर्वी विकासामध्ये तर गती मिळालीच आहे, मात्र या याच्या पुढे कशी गती मिळणार आहे कामाला?
पहिल्यांदा
नाही, आम्ही आमची भूमिका घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि काँग्रेसनं नेहमीच सामान्य माणसाच्या अडचणीत धावून जाण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे लातूरमध्ये अ, ज्या अ, मूलभूत गरजा आहेत लातूरकरांच्या, याला न्याय देण्याचं काम काँग्रेसनंच केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की याच्या- याच्यामध्ये लोकांच्या कडे गेल्यानंतर अ, लोक अ, आमच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
यापूर्वी
पहिल्यांदाच क- विकास कामाला आणि काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याचं काम कर- करतंय असं भाजप वाटतंय का?
काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याची कोणाची हिंमत नाही आणि असा कोणी आव आणणार असेल तर ते नंदनवनात वावरतायत यापेक्षा अधिक अ, अशी परिस्थिती आहे.